आत्ताच्या घडीला फक्त एकच नाव चर्चेत आहे, ते म्हणजे पाटील. मराठा जोपर्यंत शांत आहे तर त्याला शांतच राहू द्या, नाहीतर काय होतं हे मनोज जरांगे पाटलांनी अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलंय. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सगळ्यांची झोप उडवली ती फक्त एका नावाने, ती म्हणजे पाटील. आता हे सगळे ते काय एकटे करू शकता का? तर नाही. चला तर मग बघूयात मनोज जरांगे पाटलांचे पडद्यामागचे शिलेदार नेमके कोण आहेत ते. 27 ऑगस्टला सकाळी ते अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे रवाना झाले. मुंबई उच्च न्यायालयाने आझाद मैदानावर आंदोलनाची परवानगी नाकारली तरीही त्यांनी माघार घेतली नाही. नंतर मुंबई पोलिसांनी 29 ऑगस्टला फक्त सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आंदोलनाला परवानगी दिली. ठरलेल्या वेळेनंतर मैदानात थांबता येणार नाही असंही पोलिसांनी सांगितलं. सरकारला असं वाटलं की गणपती बसण्याचा दिवस आहे, पाटलांबरोबर कोण येईल, उगाच थोडे लोक येतील आणि आपला वेळ वाया घालवतील. पण पाटलांनी जशी अंतरवाली सराटी सोडली आणि मुंबईकडे निघाले तस तसं मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यातून हजारो मराठा बांधव सहभागी झाले. बरेच लोक तर स्वतःच्या गाड्यांनी येत होते. गाड्यांचा ताफा हा प्रत्येक 10 ते 20 किलोमीटरवर वाढतानाच दिसून येत होता. ठिकठिकाणी उत्साही स्वागत केले जात होते आणि तेथील लोक लगेच मोर्चात सहभागी होऊन मुंबईकडे निघताना दिसून येत होते. आता एवढं मोठं आंदोलन मॅनेज करायचं म्हटलं तर ते एक दोन माणसांचं काम नाही. तर ह्यांसाठी जरांगे पाटलांचे एकूण 9 शिलेदार आहेत. चला तर ते 9 शिलेदार कोणते ते एकदा बघूयात. नंबर 1, पांडुरंग तारके. पांडुरंग तारके हे एक इलेक्ट्रॉनिक कॉन्ट्रॅक्टर आणि अंतरवाली सराटी गावचे सरपंच आहेत. अंतरवाली सराटीत परतले, गावातील समस्या त्यांच्या डोक्यात घोळत होत्या. 2022 मध्ये ग्रामपंचायत निवडणुकीत त्यांच्या कुटुंबांनी आणि मित्रांनी त्यांना उभे राहण्याचा आग्रह केला. पांडुरंग तारके यांनी 200 मतांनी विजय मिळवला आणि सरपंच पद जिंकले. आंदोलनासाठी गोळा झालेल्या वर्गणीचा हिशोब आणि खर्चाचं नियोजन त्यांच्याकडेच होते. सरकारचे मंत्री, शिष्टमंडळ आणि अधिकाऱ्यांच्या चर्चेसाठी आवश्यक असणारे कागदपत्रे सांभाळण्याचं काम आणि योग्य माणसाशी संवाद साधण्याचं कामही त्यांनी एकदम चोखपणे पार पाडले. पांडुरंग तारके यांना जरांगे पाटलांचा निकटवर्तीय मानलं जातं, कारण ते प्रत्येक टप्प्यावर आंदोलनाची जबाबदारी सांभाळताना दिसून येतात. नंबर 2, श्रीराम कुरणकर. श्रीराम कुरणकर हे जरांगे पाटलांचे 2006 पासूनचे मित्र आहेत. ते जालना येथील एक शेतकरी आहेत. त्यांच्याकडील प्रमुख कामे म्हणजे सरकारशी संपर्क, दौरे, प्रवास नियोजन, लाठीचार्ज नंतर आंदोलनाला धार मिळवून देण्यात त्यांचं खूप महत्त्वाचं योगदान होतं. जरांगे पाटलांच्या कुटुंबाशी संपर्क आणि शासकीय कामे सुद्धा श्रीराम कुरणकर हेच सांभाळतात आणि ते 2011 पासून जरांगे पाटलांसोबतच आहेत. नंबर 3 वर येतात प्रदीप सोळंके. छत्रपती संभाजीनगरमधील शिक्षक, कीर्तनकार, मराठा सेवा संघाचे कार्यकर्ते. त्यांच्याकडील प्रमुख कामे म्हणजे महाराष्ट्रभर दौऱ्याचं नियोजन, मराठा आरक्षणाच्या मागण्यांचे स्पष्टीकरण, सभांमध्ये कायदेशीर बाबी समजावणे आणि त्यांचे वाशीचे विजयी सभेतील भाषण हे तर खूप मोठ्या प्रमाणात गाजलं होतं. नंबर 4 वर येतात स्वप्नील तारके, जे जरांगे पाटलांच्या सगळ्यात महत्त्वाची म्हणजे सोशल मीडियाची जबाबदारी सांभाळतात. त्यांच्याकडील प्रमुख कामे म्हणजे मोर्चाची माहितींची अपडेट्स देणे, पुढील नियोजन सोशल मीडियाद्वारे लोकांपर्यंत पोहोचवणे आणि ते आता 27 ऑगस्टपासून सातत्याने अपडेट्स देत आहेत. नंबर 5 वर येतात संजय कटारे.
संजय कटारे हे शेतकरी कुटुंबातील एकदम साधं व्यक्तिमत्व. ते राहणारे साष्ट पिंपळगावचे. त्यांच्याकडील प्रमुख कामे म्हणजे गोदाकाठचे 123 गावांचा पाठिंबा मिळवणे, वर्गणी जमा करणे, गाड्यांचं नियोजन करणे, अन्नधान्याची मदत व त्यांचे नियोजन करणे. मुंबई मोर्चाच्या नियोजनामध्ये त्यांची देखील महत्त्वाची भूमिका आहे असं सांगितलं जाते. प्रत्येक सभेत आणि रॅलीत ते जरांगे पाटलांसोबतच असतात. नंबर 6वर येतात गंगाधर काळकुटे. बीडमधील दैनिक सूर्योदयाचे संपादक, मराठा आरक्षण समन्वयक. त्यांच्याकडील प्रमुख कामे म्हणजे दौऱ्यांचे नियोजन, माध्यमांशी संवाद आणि आंदोलनात काही घटना जर घडली तर त्याची माहिती प्रसारमाध्यमांना देणे. न्यूज चॅनल्सवर मराठा आरक्षणावर चर्चा करण्यासाठी गंगाधर काळकुटे हे जातात व मराठा आरक्षणाची बाजू भक्कमपणे मांडतात. नंबर 7वर येतात नारायण शिंदे. बीडच्या गेवराई तालुक्यातील ते सरपंच आहेत, वकील आणि एकनाथ शिंदे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून देखील त्यांची ओळख आहे. त्यांच्याकडे प्रमुख कामे म्हणजे मराठा बांधवांच्या बैठकांचं नियोजन करणे, त्यांना सहभागासाठी आवाहन करणे. सरकारविरोधी आंदोलनातही त्यांची भूमिका ही सक्रिय मानली जाते. नंबर 8वर येतात दादासाहेब घाडगे. अंतरवाली सराटीचे तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष, जरांगे पाटलांचे खूप जवळचे मित्र देखील ते आहेत. त्यांच्याकडील प्रमुख कामे म्हणजे मोर्चात खांद्याला खांदा लावून सहभाग घेणे आणि आंदोलनाच्या नियोजनात महत्त्वाची भूमिका बजावणे. नंबर 9वर येतात रमेश काळे. रमेश काळे हे एक सरपंच आहेत. ओबीसी समाजातील जरांगे पाटलांचे कट्टर सहकारी म्हणून रमेश काळे यांना ओळखलं जातं. जरांगे पाटलांच्या सुरक्षेची जबाबदारी ही रमेश पाटलांकडे असते. लाखोंच्या गर्दीतही त्यांचं रक्षण करणं ही रमेश काळेंची महत्त्वाची जबाबदारी आहे. तर हे होते जरांगे पाटलांचे पडद्यामागचे 9 शिलेदार. आता जरांगे पाटील हे मुंबईला जाऊपर्यंत मराठा समाज हा किती मोठ्या प्रमाणात या आंदोलनाला एकवटला जातो याचा अंदाज ना सरकारला आहे नाही जरांगे पाटलांना. आता मुंबईत पोहोचल्यावर सरकार जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य करेल का, का सरकार यातून काही वेगळा पर्याय काढेल? तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.